नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. महापालिका कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस जाहीर. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना मिळणार 5000 रुपयेपर्यंत बोनस. चला तर मग जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी तसेच शिक्षक मंडळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना यंदाच्या दिवाळीनिमित्त 8.33% बोनस जाहीर करण्यात आला आहे. सप्टेंबर महिन्याच्या वेतनासोबतच बोनस वितरित होणार असून त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. दिवाळीला अवघे 2 आठवडे शिल्लक असताना महापालिकेकडून बोनसची घोषणा करण्यात आली. रोजंदारीवर काम करणाऱ्या सेवकांनाही याचा लाभ मिळणार आहे. सप्टेंबरच्या वेतनासह बोनस जाहीर झाल्याने खरेदीसाठी पुरेसा वेळ मिळणार असल्याची भावना कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे महापालिका आयुक्त यांनी महापालिकेच्या विविध विभागात कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांनाही प्रथमच दिवाळीनिमित्त 5000 रुपयांचा बोनस जाहीर केला आहे. या निर्णयामुळे सर्व स्तरातील कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.